महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले तंबाखू गुटखा अवैध वाहतुकीवर शहादा पोलीस दलाची मोठी कारवाई. 25 लाखांचा सुगंधित तंबाखू साठा व वाहन जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई करत सुगंधित तंबाखूची अवैध वाहतूक उधळून लावली आहे. शहादा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने ही कारवाई करत सुमारे 25 लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व संबंधित वाहन जप्त केले आहे. ही धडक कारवाई बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर प्रकाशा गावाच्या हद्दीत करण्यात आली असून मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचत संशयित वाहन अडवले. वाहनाची झडती घेतल्यानंतर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू साठा आढळून आला. तंबाखू व्यवसायावर पोलिसांचा हा जोरदार बडगा असल्याने अवैध तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपास शहादा पोलीस करत असून यामध्ये आणखी काही गुन्हेगारांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित.